हॅलो, मी बँकेतून बोलतोय. तुमच्याही मोबाईलवर 8-15 दिवसांनी अशा प्रकारचा एखादा फोन येत असेल, कधी केवायसी अपडेट, कधी क्रेडिट डेबिट कार्ड, तर कधी चुकून पैसे वजा झाल्याचे कारण दिले जाईल. पण जरा थांबा, अशा फोनना प्रतिसाद देऊ नका. जुनीच गुन्हेपद्धत वापरत सायबर चोरांकडून लूट होत असल्याच्या घटना पुन्हा वाढलेल्या आहेत. मुंबईतील बहुतांश पोलीस ठाण्यांमध्ये अशा आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल होत आहेत. खारच्या पाली हिल परिसरात राहणाऱ्या 67 वृद्धाला एचडीएफसी बँकेच्या क्रेडिट कार्ड विभागातून बोलत असल्याचे सांगत एका तरुणाने फोन केला. तुम्ही क्रेडिट कार्डसाठी अर्ज केलाय, मात्र वय जास्त असल्याने कार्ड देता येणार नाही असे त्याने सांगितले. परंतु कार्ड हवे असल्यास तुम्हाला बँकेत 2 लाख रुपये फिक्स डिपॉझिट म्हणून ठेवावे लागेल, अशी ही माहिती या कथित बँक प्रतिनिधीने दिली. आपलेच पैसे आपल्याकडे राहणार असल्याने वृद्धाने यासाठी तयारी दर्शवली. त्यानंतर ओटीपी देण्यास सांगून 2 लाख रुपये वगळले आणि क्रेडिट कार्डसाठी दोन लिंक पाठवल्या. यावर क्लिक करून तपशील भरताच आणखीन 2,27,000 रुपये काढण्यात आले. याबाबत विचारणा करण्यासाठी संपर्क केला असता समोरील व्यक्तीकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे फसवणूक झाल्याचे वृद्धाच्या लक्षात आले. घाटकोपरच्या 67 वर्षीय व्यक्तीने 95 वर्षाच्या वडिलांना बँकेत नेणे अवघड जात असल्याने पेन्शन ऑनलाईन काढता येते का याची माहिती जाणून घेण्यासाठी गुगल सर्चची मदत घेतली. यावर मिळालेल्या क्रमांकावर फोन केला असता समोरील तरुणाने बँकेचा प्रतिनिधी बोलत असल्याचे सांगत ऑनलाईन बँकिंगसाठी लिंक पाठवली. यावर क्लिक करून बँक खात्याचा तपशील आणि ओटीपी टाकताच 8 लाख रुपये परस्पर वळवण्यात आले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.